असतो. त्याच वेळेस जेव्हा जेव्हा आमच्या म पंथीयाचं ज्ञानपीठ असतं, त्या ज्ञानपीठावरती सभामंचावरती आम्ही स्त्रियांना मानाने हक्काने बोलत असतो. मी आता त्यांना मुद्दा म्हणालो, ताई आपण मान्यवर आहात, आपण आलं पाहिजेत. आमच्या समवेत शीतलताई येऊन बसल्यात. किती सुंदर प्रकारे आमच्या जिल्ह्याचा कारभार चालवला. ही हिंमत, हे विचार कशातून आले? हे विचार, ही हिंमत आली सांगळे घराण्यामध्ये महानुभाव पंथाची परंपरा अनेक वर्षापासून नव्हे शतकापासून चालत आलेली आहेत. पुंजा भाऊंचे वडील जे होते नाना बाबा सांगळे, नाना बाबा सांगळेंनी सुद्धा इथे समर्थपणे महानुभाव पंथाचं त्यावेळेला रक्षण केलेलं आहे. आज तरी फार चांगल्या प्रकारचं चित्र आहे. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही इतके सगळे आलात, पण काही ठिकाणी मी अनुभव घेतलेला आहे. आम्ही फक्त सभेमध्ये दोन किंवा तीन लोक बसलेले असायचे आणि आम्हाला जेव्हा बसलेले असायचे माझ्यासोबत दोन चार साधू असायचे. लोक मुद्दाम दगड फेकून बघायचे, अंगावर शेण टाकून बघायचे, बघू काय होतं. आमचे संत एवढे मनाने शांत स्वभावाचे असतात, त्याला संत म्हणतात. जो मनाने शांत असतो, जो मनाने विरक्त असतो, ज्याला कोणत्या प्रकारची मनामध्ये अपेक्षा नसते, त्याला संत म्हणतात. ते फेकल्यानंतर संत फेक, जर अंगावरती शेण आलं, शेण फेकलं पडलं तर ते संत, बाबांनो अरे शेण कशाला फेकता, त्यापेक्षा तर हाताला त्रास घेऊ नका, या तुमच्या हातात शेणाची जी बादली आहे ना ते पातळ कारण माझ्या अंगावर होता, मी कालपासून आंघोळ नाही केली, बरं या निमित्ताने आंघोळ होऊन जाईल. संत असे सह असतात की होणारा त्रास, होणारे दुःख. आज आम्ही महानुभावपंथी मंडळी फार चांगली आहोत. आम्हाला सगळीकडे आज महानुभाव पंथांना आदराने मिळतं. का मिळतं आदराचं स्थान? त्याला कारण आहे, या पंथाने आमच्या मराठी भाषेला आद्य कवयित्री दिलेली आहे आणि ती आद्य कवयित्री महदंबा. स्वामींनी महदंबेला आपल्या जवळ केलं. कोण होती महदंबा? आजही आपल्याकडे बंधू आणि भगिनींनो अशा प्रकारची कल्पना आहे, एक समज आहे की विधवेला धर्मकार्यामध्ये सहभाग करून घेऊ नये. हा समज बघा, महानुभाव पंथाबद्दलचा समज आणि अपसमज याच्यावरती मी बोलतोय. एखादी विधवा जर आली, तिच्या कपाळावरती जर कुंकू नसलं तर प्रत्यक्ष जन्मता तीच आई म्हणते, कशाला आली ग तू, तुझवा असो, विधवा असो, कशी असो, तिच्या कपाळाला कुंकू असो अथवा नसो, हातात बांगड्या असो नसो, ती स्त्री आहे, माझी माता आहे, माझी भगिनी आहे, माझी कन्या आहे. मग मला जर मानाने बसण्याचा अधिकार आहे, माझ्या कन्येला का नसावा, माझ्या भगिनीला का नसावा, आमच्या मातांना का नसावा? हा समानतेचा जो विचार आहे आमच्या मनामध्ये, या विचारांची पेरणी, या विचारांची लागण, या विचारांचे संवर्धन जर कुणी केलं असेल तर मी सांगतो, माझ्या मनात, माझ्या विचारात या विचारांचे सगळे संस्कार जे रुजवले ते महानुभाव पंथाने रुजवले आहेत. मी वयाच्या एक वर्षाचा असल्यापासून महानुभाव पंथामध्ये आहे. या महानुभाव पंथामुळेच मी मोठा झालो आहे. या महानुभाव पंथामुळे एका माध्यमिक विद्यालयाचा, न्यूरो कॉलेजचा मी प्राचार्य होऊ शकलेलो आहे, प्राध्यापक होऊ शकलो, अभ्यास करू शकलो. जर महानुभाव पंथ माझ्या पाठीशी नसता तर बंधू आणि भगिनींनो, मला नाही वाटत मी आज या ठिकाणी राहून उभं राहून तुमच्याशी दोन शब्द बोलू शकलो असतो. मी मलासुद्धा तेव्हा वाटतं मी कुठेतरी एखाद्या कारखान्यामध्ये एखादं यंत्र घासत बसलो असतो, नाही तर पुसत बसलो असतो. हा माझ्यातला एवढा बदल कुणामुळे झाला? महानुभावांमुळे झालेला आहे. आणि म्हणून आमच्यावरती जे उपकार ते उपकार फिटू शकत नाहीत. बघा, त्या बाबांनी छोटंसं बाळ सोबत सोबत आणलं. कोण लागतं त्यांचं ते बाळ?
कुणाचं आहे ते बाळ? अरे कदाचित कुणाला कल्प त्यांना सुद्धा कल्पना नाही की आपल्याकडे हे बाळ आलेले कुणाचं आहे. परंतु आपल्याकडे स्वाधीन करून दिलेलं बाळ, या बाळाची जी किंमत आहे, हा एक गोळा आहे मांसाचा, पण जिवंत गोळा आहे. याच्यावर जर आपण संस्कार केले तर उद्याला हाच पुढे निर्माण होऊ शकेल, हे तयार होऊ शकेल. म्हणून मानवपंथामध्ये एक फार मोठी चांगल्या प्रकारची पद्धती आहे. हा कुसंस्कार आहे आपला. मानवाच्या हातात जर लहान मूल बघितलं ना, लोक म्हणतात अरे हे मानवा पंथाचे लोक लग्न करत नाहीत, यांना पत्नी नसते, मग यांच्याकडे लहान मुलं कशी आली? लगेच कपाळाला आठी पडते, मनात वेगळेच वाईट विचार सुरू होतात, हे काय गडबडीतलं आहे का? अरे नाही, तुमच्या पोटी जन्माला आलेली मुलं तुम्ही सांभाळू शकत नाही, तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही, तुम्ही त्यांचा आजार दूर करू शकत नाही. सिन्नरच्या मंदिरामध्ये येता, सिन्नरच्या देवाला नवस करता, देवा माझं एकुलतं एक लेकरू आतापर्यंत चार जन्माला आली, चार गेली, आता हे पाचवं आलं, हे तरी जगू दे रे.